आज आपण नाश्त्याला डोसे बनवणार आहोत. त्यासाठी बघा, हे सालीवाली डाळ मी रात्री भिजत घातली होती एक वाटी. आता ती चांगली स्वच्छ धुवून घेतली आणि मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटून घेतली. त्यासाठी बघा, एक दोन मिरच्या घेतल्या, थोडंसं अद्रक घेतलं आणि चार लसणाच्या पाकळ्या घेतल्या. अशी मी पाणी न घालता प्लस मोडवर अशी वाटून घेतली, एकदम फाईन पेस्ट बनवली. मध्ये मी चवीपुरतं मीठ घालते. आपण याच्यामध्ये इनो किंवा सोडा वापरणार नाही. आता मी झाकण ठेवून दहा मिनटं बाजूला ठेवते. चटणीसाठी बघा, मी थोडंसं आलं आलं घेतलं आहे, चार मिरच्या घेतल्यात, पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, मुठभर कोथिंबीर घेतली आणि मुठभर पुदिना घेतला. हे टाकते मिक्सरच्या भांड्यामध्ये, थोडंसं पाणी घालते आणि वाटून घेते. अशी मी चटणी वाटून घेतली, त्यात चवीपुरतं मीठ घालते. बॅटर मला घट्ट वाटते, त्यासाठी मी याच्यामध्ये बघा दोन चमचे पाणी घालते आणि मिक्स करून घेते. मी तवा ठेवला आहे, तेल आणि त्याला तव्याला ग्रीस करते अशी ब्रशने आणि त्याच्यावर हे बॅटर टाकते एक चमचा आणि पसरवून घेते. पसरवून घेतला आहे तर चांगला शेकला आहे. मी याचा रोल करून घेते बघा. बाकीची पण मी अशीच करून घेते. चटणीला मी फोडणी काही दिली नाही, तशीच छान लागते. अशी अशा प्रकारे मी शिलटावाल्या डाळीचे डोसे बनवून घेतलेत, मुगाच्या डाळीचे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.